तो पाठीशी आहे. शिपाई दीपाजवळ येऊन म्हणाला, मॅडम, साहेबांनी केबिनमध्ये बोलावले. घड्याळात पाहिले, 10:30 होत आले होते. बापरे! म्हणजे अर्धा तास लेट. नक्कीच बॉसची बोलणी खावी लागणार. 4 दिवस झाले उशीर होतो. ते तरी किती आणि काय ॲडजस्ट करतील. चला दीपा, आज बोलणी ऐकण्याची तयारी ठेवा. घोटभर पाणी पिऊन दीपा केबिनबाहेर टकटक करू लागली. शेखर, तिचा बॉस, येस कमिंग म्हणताच तिने केबिनचे दार ढकलून आत प्रवेश केला. सुरुवातीलाच म्हणाली, सॉरी सर, थोडा उशीरच झाला. थोडा? अहो तब्बल अर्धा तास उशीर झाला तुम्हाला. हो सर, सॉरी सर. उद्यापासून नाही होणार. अहो 4 दिवस झाले तुमचे असेच चालले. शेवटी आज नाईलाजाने बोलावे लागले. मला माहीत आहे, तुम्ही आल्यावर कामात कुचराई करत नाही. हुशार आहात. कुणाचे काही अडले तर नीट समजावून सांगता. पण म्हणून रोज रोज असा उशीर चालणार नाही. नाहीतर मला तुम्हाला घरी बसवावे लागेल. ती गयावया करून म्हणाली, सॉरी सर, उद्यापासून नाही होणार असे. मिस दीपा, तुमच्या घरी काही प्रॉब्लेम आहे का? नाही सर. तुमचे डोळे सांगतात. तुमची झोप बरोबर झालेली दिसत नाही किंवा मग तुम्ही रडत तरी होता. नाही सर, असे काही नाही. उद्यापासून वेळेत येते. ओके, या तुम्ही. Thank you sir. आता दीपा 4-5 दिवस वेळेत आली. पुन्हा काय झाले कोणास ठाऊक, पण ती पुन्हा 4 दिवस उशिरा आली. बॉस तसा खडूस होता. वेळेत सगळे लागायचे. हे काम आत्ता म्हणजे आत्ताच व्हायला पाहिजे असा काहीसा त्याचा स्वभाव. पण तितकाच मोठ्या मनाचा. पुन्हा दीपाला यायला उशीर होतो. नक्कीच घरी काही प्रॉब्लेम असावा. आपण मागे विचारले तर नाही म्हणाली. बरोबरच आहे. कुणीही आपले पर्सनल प्रॉब्लेम असे बॉसला सांगणार नाहीच. त्यात दीपा खूप स्वाभिमानी, ती तर नाहीच सांगणार. मागच्या वेळी दीपामुळे एक मोठे कंत्राट कंपनीला मिळाले. तिला म्हणालो, तुझा पगार 2000 रुपये वाढवतो. तर म्हणाली, सर, आम्ही 4 जण या प्रोजेक्टवर काम करत होतो. प्रत्येकी 500 रुपये वाढवून द्या. 2000 वाटल्या जातील. प्रत्येकाला आपण काम केल्याचा आनंद आणि पुढचे काम. आता बॉस विचार करू लागला. दीपा उशिरा का येते याची शहानिशा करायचीच. बेल वाजवली. शिपाई आत आला. सर बोलावले. श्याम, कल्याणला तू कुठे राहतो? सर, लालचौकीला. का सर? दीपा मॅडम कुठे राहतात माहीत आहे का? हो सर, खडक पाड्याला. किती अंतर आहे तुझे आणि त्यांचे घर? सर, 2-2.5 किलोमीटर असेल. तुझ्यावर एक जबाबदारी टाकतो, करशील? हो साहेब. काय काम आहे?
श्याम, तुला माहीत आहे, दीपा आजकाल रोज ऑफिसला उशिरा येते. लग्न झाले हे तिच्या गळ्यातल्या मंगळसूत्रावरून कळते. बाकी आपल्याला तिची काही माहिती नाही. एक मुलगा आहे त्यांना, 10 वर्षांचा. पाचवीत आहे. नवरा? ते नाही माहीत सर. मागच्या आठवड्यात मी विचारले, घरी काही प्रॉब्लेम आहे का, तर काही बोलली नाही. श्याम, दीपा हुशार आहे. शिवाय कोणाचे काही अडले तर पटकन मदत करते. कोणाला वेळ नसेल तर चक्क दीपाला काम सांगून मोकळा होतो. तीसुद्धा कधी नाही म्हणत नाही. बरं, एखादे चांगले काम केले तर त्याचे श्रेय सगळ्यांना देते. अशी ही दीपा. हो सर, दीपा मॅडमचे हे वैशिष्ट्य आहे. त्या स्वतः कोणतेच क्रेडिट घेत नाही. सगळ्यांना सामावून घेतात. तर मी काय म्हणत होतो, हं, तू येत्या रविवारी दीपाकडे जा. पत्ता आपल्या ऑफिस रेकॉर्डला आहे. सर, मला पत्ता माहीत आहे. दीपा मॅडम एकदा सांगत होत्या. गुड. हे काम नक्की कर. अरे, आजचा शुक्रवार, परवाच रविवार आहे. तू जाऊन आल्यावर मला फोन करून नक्की सांग. हो सर. म्हणून तो बाहेर गेला. शेखर विचार करू लागला. नेमका काय प्रॉब्लेम असेल या पोरीच्या घरी? नवरा दारू पिऊन मारझोड करत असेल का? तेवढ्यात दारावर टकटक झाली. कम इन म्हणताच दीपा केबिनमध्ये शिरली. सर, आपली आज 4 वाजता मीटिंग आहे. ही मीटिंग सक्सेस झाली तर हे कंत्राट आपल्याला नक्की मिळणार. नक्की मिळणार दीपा. फार मेहनत घेता तुम्ही. सर, इथे मला पगार मिळतो, ज्यामुळे मी माझा उदरनिर्वाह करू शकतो. त्यामुळे मेहनत तर घ्यावी लागेलच. खरंतर ही कंपनी म्हणजे माझ्यासाठी एक कुटुंब आहे सर. तुम्ही कुटुंबप्रमुख. फार मोठ्या जबाबदाऱ्या कुटुंबप्रमुख म्हणून तुम्हाला पार पाडाव्या लागतात. त्यात आम्हा कुटुंबातील सदस्यांचे हातभार तुमचा हा गाडा सुरळीत पार पाडायला मदत करतात. बरोबर आहे तुमचे. बरं, मीटिंग आपल्या ऑफिसला आहे का बाहेर? सर, आपल्याच ऑफिसमध्ये. मीटिंगची सगळी तयारी झाली आहे. हे काम माझ्या कामाशी निगडित आहे. त्यामुळे निकम सरांनी सगळी जबाबदारी माझ्यावर सोपवली. गुड. म्हणजे सगळे काम चोख होणार. प्रयत्न तोच असेल sir. Thank you sir. Welcome sir. आता 2 वाजले. अजून 2 तास वेळ आहे. मी बाकीची तयारी करते. ओके. बरोबर 4ला मीटिंग सुरू झाली. बोलल्याप्रमाणे दीपाने प्रेझेंटेशन खूप छान केले. सर्वच प्रभावित झाले. हे कंत्राट पण मिळाले. यात फक्त दीपा काम पाहत होती. त्यामुळे सगळे श्रेय तिलाच मिळाले. तरीही ती म्हणाली, मी वेळोवेळी सगळ्यांचे मार्गदर्शन घेत होते. त्यामुळे हे शक्य झाले. रविवार उजाडला. श्याम बरोबर संध्याकाळी 6 वाजता दीपाकडे पोहोचला. दाराजवळ पोहोचला त्याला मुलांच्या बोलण्याचा आवाज येत होता. बाहेर 4-5 चपलांचे जोड होते. श्याम गोंधळला. दारावर नावाची पाटी नव्हती. पण हेच दीपाचे घर त्याला पत्ता माहीत होता. त्याने दारावर टकटक केली. एका मुलाने दार उघडले. दीपा मुलांचा क्लास घेत होती. श्यामला पाहून दीपाला आश्चर्य वाटले. श्याम दादा, तुम्ही इकडे कसे? इकडे एका मित्राकडे आलो होतो. तुम्ही मागे पत्ता सांगितला होता. विचार केला भेटून यावे. या या, बसा. ती बसायला जागा शोधत होती. शेवटी बेडरूमच्या दाराजवळ तिने स्टूल ठेवला. त्यावर श्याम बसला. बेडरूममधील दृश्य बघून तो जागीच स्तब्ध झाला. बेडरूममध्ये एक म्हाताऱ्या आजी होत्या. त्यांचे पूर्ण शरीर थरथर कापत होते. श्यामला कळेना हे नेमके काय आहे? कोण असाव्या ह्या म्हाताऱ्या आजी? किती दुरवस्था झाली त्यांची. एकच म्हणत होत्या, देवा सोडव लवकर यातून. पोरीला सुखी कर. दीपाजवळ जाऊन म्हणाली, आई, किती वेळा सांगितले दिवेलागणी होते, असे अभद्र बोलू नये. आई, तुम्हीच सांगायच्या ना अशा? मग आता असे काय झाले? नेमकी अशुभ बोलता. किती त्रास होतो तुला पाहते मी. ना धड घरी ना धड ऑफिसमध्ये. मुलगा असून नसल्यात जमा. आई, आई, मी आहे ना तुमची मुलगी. आई, मुलांना सुट्टी देते, मग बोलू आपण. आता तुम्ही शांत पडून राहायचे. आई, माझ्या ऑफिसमधून श्यामदादा आलेत. त्यांना चहा ठेवते. तुम्ही घेणार का? नको गं, काहीच पचत नाही. मग ते जुलाब वेळी अवेळी. तुला किती करावे लागते. ऑफिसला जायला उशीर होतो. आई, तुम्ही नका काळजी करू. माझे साहेब खूप चांगले आहेत. त्यांना मी सगळे सांगितले. थोडा उशीर झाला तर ते ॲडजस्ट करतात. श्याम त्या दोघींचे संवाद ऐकत होता. त्यांच्या बोलण्यावरून नक्कीच त्या दीपाच्या आई नव्हत्या. बोलण्यावरून तरी सासूबाई वाटत होत्या. क्लासवाल्या मुलांना सुट्टी दिली. दीपाने चहा ठेवला. श्याम मुद्दाम म्हणाला, दीपाताई, ह्या तुमच्या आई का? म्हातारी लगेच म्हणाली, नाही नाही, या अभागी पोरीची मी सासू आहे. आई, काय हे? किती वेळा सांगितले सासू म्हणायचे नाही. दीपा ताई चहाकडे बघत होत्या. तोवर म्हातारीने चालू केले, अरे हिचा नवरा, माझा मुलगा सागर, 5 वर्षे झाले आम्हाला सोडून गेला. म्हणजे तो मेला नाही हं, एका बाईला घेऊन पळाला. अर्थात मीच त्याला घरातून हाकलून दिले. हा बाहेर शेण खाऊन यायचा आणि या पोरीवर संशय घ्यायचा. दिवसभर ती घरी माझ्यासोबत असायची. खरं तर तिला नोकरी करायची होती, पण आमचे हे धोंड ऐकायला तयार नव्हते. म्हणे बायकांनी नोकरी नाही, घर सांभाळायचे. बिचारी गुमान घरात बसली, गरोदर राहिली. तिने आनंदाने ही बातमी आपल्या नवऱ्याला सांगितली तर याचे नवीनच, हे बाळ माझे नाही, कोणाचे तरी पाप तू माझ्या डोक्यावर मारते.
मी माझ्या परीने खूप समजावून सांगत होते, अरे हे तुझेच बाळ आहे, तू बाप आहे या मुलाचा. पण तो कुणाचेच ऐकत नव्हता. बघता बघता 9 महिने लोटले. एका गोंडस बाळाला जन्म दिला तिने. त्याने त्या मुलाला पाहिलेसुद्धा नाही. एकच, हे बाळ माझे नाही. 5 वर्षात कधी त्याने पोराचा लाड केला नाही का कधी त्याचा पापा घेतला नाही. वैऱ्यासारखा वागायचा. वरून दीपाला घालून पाडून बोलायचा. खूप संताप व्हायचा तिचा आणि माझा पण. एक दिवस दोन बाजूंनी दोन वाजवल्या. हात धरला. म्हणाले, निघ या घरातून. जा, तुझ्या रखेलला घेऊन राहा. स्वतः शेण खातो तसंच दुसऱ्याला समजतो. निघ. पुन्हा तुझे तोंड देखील दाखवू नको. तेव्हाच तो गेला. कुठे आहे, काय करतो, आम्ही कसे आहोत, कशाचीही पर्वा नाही. खरं तर दीपाचे मला दुसरे लग्न करून द्यायचे होते. या नालायक पोराला घटस्फोट द्यायला सांगत होते मी. पण त्याचा पत्ता नाही आणि आता मला अशा अवस्थेत सोडून ती काहीच करणार नाही. फार गुणी पोर रे. कधी वाटते या नालायक मुलाला जन्म दिल्यापेक्षा दीपासारख्या मुलीला जन्म का नाही दिला मी. पुन्हा दीपा म्हणाली, आई उदरातून जन्म देणं म्हणजे आई होणे का? आई, एका आईने आपल्या मुलीवर जितके प्रेम केले असते तितके, कदाचित त्याहून जास्त प्रेम तुम्ही मला दिले. प्रत्येक वेळी माझ्या पाठीमागे खंबीर उभ्या राहिला. कित्येक सासवा पाहून आणि ऐकून आहे मी. आपला मुलगा चुकतो हे माहीत असून सुद्धा सुनेला बोल लावतात. पण तुम्ही माझी बाजू घेतली. कशाचेही विचार न करता मुलाला घराबाहेर काढले. कदाचित माझी आई असती तर हे असे करू शकली असती की नाही साशंक आहे. आई, मागच्या जन्मातले काहीतरी पुण्य असावे माझे, तुमच्यासारखी सासू मिळाली. नाही दीपा, मागच्या जन्मात मी नक्कीच काहीतरी पुण्य केले जेणेकरून तुझ्यासारखी मुलीच्या रूपात सून मिळाली. एकुलता एक मुलगा म्हणून फार लाडाकोडात वाढवले आम्ही त्याला. त्याची परतफेड त्याने अशी केली. ही पोरगी शिकली असून सुद्धा नोकरी लागेपर्यंत लोकांची धुणी भांडी, जेवण बनवायचे काम करत होती. मला म्हणायची, आई तुम्ही अजिबात काळजी करू नका. मला नोकरी लागेल तोवर मी हे काम करते. तुम्ही घरात बसून नातू सांभाळा. 6 महिन्यात नोकरी लागली. हळूहळू पगार वाढला. आता तुमच्या कंपनीत नोकरी करते. पण तिची खूप धावपळ होते. मी 15 दिवस ॲडमिट होते. घर, ऑफिस आणि दवाखाना सगळे कसं करत होती देवच जाणो. माझा नातू दिवसभर दवाखान्यात माझ्याजवळ राहत होता. ही ऑफिस सुटले की यायची. पुन्हा घरी जेवण बनवून माझा डबा घेऊन लेकाला घेऊन रात्री दवाखान्यात मुक्कामला. सकाळी पुन्हा घरी डबा घेऊन मुलाला माझ्या मदतीला ठेवून पुन्हा ऑफिस. 10-12 दिवस झाले सुट्टी झाली. सरकारी दवाखान्यात ठेव म्हणाले मी तर ऐकले नाही. दवाखान्याचे बिल, आता हा औषध पाण्याचा खर्च झेपत नाही. मग आता शनिवार रविवार 2 दिवस मुलांचे ट्युशन घेते. उसंत म्हणून नाहीच. तेवढ्यात दीपा चहा घेऊन आली. त्यांना उठवून टेकून बसवले. चहा गार करून त्यांना पाजून दिला.
चहा घेऊन श्याम उठला. दीपाताई, येतो मी. काळजी घ्या. काही मदत लागली तर हक्काने सांगा. हो श्यामदादा, नक्की. श्याम बाहेर आला. लगेच साहेबांना फोन करून सगळी हकीकत सांगितली. ऐकून साहेब पण निःशब्द झाले. जे काम एक मुलगा, एक पुरुष करू शकत नाही ते काम मुलगी बनून दीपा करते. फार अभिमान वाटला त्यांना दीपाचा. दुसऱ्या दिवशी दीपाला 5च मिनिट उशीर झाला. ती घाबरली. बॉसला बोलले वेळेत येणार पण नाही जमले. आईंना नेमकी त्याच वेळी संडास लागते. मग ते पॉट देणं. साफसफाई यात वेळ निघून जातो. बिचाऱ्या त्या भीतीने काही खायला मागत नाही. विचारातच ऑफिसला पोहोचली. बॉसने केबिनमध्ये बोलावून घेतले. दीपा खूप घाबरली. आता नोकरी जाते की काय अशी भीती वाटू लागली. तिच्या डोळ्यात अश्रू स्पष्ट दिसत होते. लपविण्याचा निष्फळ प्रयत्न चालू होता. काय मग? आज पुन्हा उशीर? Sorry sir. Deepa, उद्यापासून तुम्ही रोज अर्धा तास उशिरा यायचे. सॉरी सर, कशाबद्दल? सर, आज पुन्हा 5 मिनिट लेट झाले. सर, उद्यापासून नाही होणार उशीर. Sorry sir. Deepa, शांत व्हा. हरकत नाही. म्हणूनच तुम्हाला रोज अर्ध्या तासाची सवलत देतो. दीपाला काहीच कळेना. बॉस असे का बोलतो? ती आजिजीने म्हणाली. सर, उद्यापासून मी अगदी वेळेवर येते. पण प्लीज मला नोकरीवरून काढू नका सर. मी तुमच्या पाया पडते. मला कामाची खूप गरज आहे. नाहीतर. नाहीतर काय दीपा? नाहीतर माझी आई औषधीविना मरून जाईल. तिचा मी आणि माझा ती एकमेव आधार आहे हो. दीपा हमसून हमसून रडू लागली. बॉसने तिला बसायला सांगितले. पाणी दिले. बेल वाजवली. श्याम केबिनमध्ये आला. श्याम, एक कप अद्रक घालून कडक चहा सांग दीपा मॅडमसाठी. श्याम समजून चुकला. सर, नक्कीच. आता दीपाताईसाठी काहीतरी करणार. दीपा, पाणी घ्या. शांत व्हा आधी. हे मेडिक्लेमचे फॉर्म. यात तुमचे आणि तुमच्यावर अवलंबून असलेल्या व्यक्तीचे नाव घाला. तुम्ही सही करा आणि फॉर्म सबमिट करा. ही नवीन पॉलिसी आहे. यानंतर एक दिवस जरी तुम्ही किंवा तुमच्यावर अवलंबून असलेले कुणी कुठे ॲडमिट झालात तर तुमचे सगळे पैसे यातून भरले जातील. आजच मी आपल्या सगळ्या स्टाफला ही दिवाळी गिफ्ट देणार आहे. यावर्षी बोनस कमी देईन, पण हे खूप गरजेचे आहे. धन्यवाद सर. चहा आला. दीपा, चहा घ्या. आणि हो, तुमच्या आई उर्फ सासूबाई आजारी आहेत. तेव्हा तुम्ही त्यांना बरे वाटेपर्यंत रोज अर्धा तास उशिरा या. चालेल मला. दीपा समजून चुकली. श्यामदादाला सरांनीच तिच्याकडे मुद्दाम पाठवले असणार. 6 महिन्यात कधीच श्याम दादा घरी आले नव्हते. नेमके कालच का? त्यात सर विचारत होते. घरी काही प्रॉब्लेम आहे का? विचाराच्या तंद्रीतून चहा घेऊन बाहेर आली. श्याम तिच्याकडे बघून फक्त हसला.
ती श्यामजवळ आली. श्यामदादा, तुम्हाला काय वाटते? कशाबद्दल? त्याच्याबद्दल. श्याम म्हणाला. दीपाताई, तो आहे. नक्की आहे. तुमच्यासाठी आपल्या साहेबांच्या रूपात. हो श्याम दादा, तो आहे. तुमच्या सारख्या प्रत्येक माणसाच्या रूपात. आपल्या बॉसच्या रूपात. आधारासाठी माझ्या सासूबाईंच्या रूपात. देवा, असाच कोणाच्या ना कोणाच्या रूपात उभा राहा. स्वामी समर्थ यांचे वाक्य आठवले. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. दीपा गोड हसली. मनातल्या मनात पुटपुटत होती, तो आहे. कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.